जय संविधान. अ, सर्वप्रथम भावांनो तुम्ही हा फोटो बघा. अ, या फोटोमध्ये भावांनो असं दाखवलेलं आहे की यूट्यूबचा काय क्रायटेरिया काय असतो की न- तीनशे पासष्ट दिवसामध्ये जर तुमचे पाचशे सबस्क्राईब आणि तीन हजार घंटे जर वॉच टाईम पूर्ण झाला तर तुमचं अकाउंट हे हाफ मॉनिटाईज होत असतं. आणि दुसऱ्या खालच्या फोटोमध्ये असं दाखवलं आहे की तीनशे पासष्ट दिवसामध्ये एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार घंटे तुमचे जर चार हजार घंटे वॉच टाईम हा जर तुमचं पूर्ण झाला तुमचं अकाउंट मॉनिटाईज होतं. आणि चार हजार घंटे वॉच टाईम म्हणजे भावानो, सपोज मी सहा मिनटात जर एक व्हिडिओ यूट्यूबवरती पोस्ट केला तर तो दहा व्यक्तींनी जर संपूर्ण बघितला की <clears throat> असे सहा दहा व्यक्तीचे मिळून एक घंटा पूर्ण होतो भावानो. साठ मिनटं पूर्ण होते असं एक घंटा पूर्ण होतो. असे भावानो चार हजार घंटे हे पूर्ण व्हिडिओमध्ये आपले पूर्ण व्हायला पाहि- पाहिजे आणि एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले तर आपलं अकाउंट मोनिटाईज होतं. आणि अकाउंट मोनिटाईज झाल्यानंतर आपले यूट्यूबचे काही नियम आणि अटी असतात ते पूर्ण केल्याच्यानंतर आपला आपल्याला पेमेंट चालू होतं भावानो. तर भावांनो व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की <clears throat> मी यूट्यूब चॅनल चालू करून पंधरा दिवस झाले भावांनो. पंधरा दिवसामध्ये माझे साठ सबस्क्राईब झाले आणि साठ सबस्क्राईबमध्ये पाच सहा मी माझ्या हातानं दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये माझे नाव सर्च करून सबस्क्राईब करून घेतले भावांनो. आणि बाकीचे जे पन्नास जे सबस्क्राईब आले भावांनो किंवा हे कोण नातेवाईक असन किंवा माझे ओळखीचे असन किंवा माझे मित्र मैत्रिणी असन आणि जर कोणाला संविधानाची माहिती हवी तर त्यांनी भावांनी सब सबस्क्राईब केलं असन. तर भावांनो मग सांगायचा मुद्दा असा आहे की मी भारतीय संविधानातील पंचवीस भागातील चारशे अठ्ठेचाळीस कलमची माहिती देणार आहे. ही सिरीज चालू केली आहे. तर भावांनो ही सिरीज मी माझे सबस्क्राईब वाढू किंवा न वाढू, माझं अकाउंट मॉनिटाईज होऊ किंवा न होऊ, पण भावांनो मी ही चारशे अठ्ठेचाळीस कलम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. तर माझा विषय फक्त सांगायचा एवढा मुद्दा असा आहे भावांनो की तुम्ही सबस्क्राईब करा किंवा नका करू, पण मी जे संविधानाची माहिती सांगतो भावांनो ही न नक्की तुम्ही त्याची माहिती घ्या, ही माझी मनापासून विनंती आहे. कारण संविधान हे भावांनो खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही संविधानाचा अभ्यास घेत नाही किंवा संविधानाची माहिती घेत नाही तोपर्यंत तुम्हाला नेमकं काय करायचं आहे काय नाही आणि तुम्ही जोपर्यंत म्हणजे तुमचा जीवनामध्ये येऊन काहीच फायदा नाही भावांनो. कारण संविधान हे असं आहे की संविधानानं आपला देश चालतो हे तुम्हाला माहीत आहे. कारण ज्या गोष्टीला आपला देश चालतो आहे तर भावांनो त्याची आपल्याला माहिती घेणं ही खूप आवश्यक आवश्यक आहे. त्यामुळं भावांनो माझी फक्त एवढीच विनंती, तुम्ही संविधानाची माहिती घ्या. असं नाही की माझ्याच माझ्याच व्हिडिओ मग बघा, असं तुम्ही कोणाच्याही व्हिडिओ बघा किंवा कुठूनही माहिती घ्या, पण संविधानाची माहिती घ्या, ही फक्त माझी विनंती आहे. आणि तुमच्या घरामध्ये किंवा शेजारी पाजारी किंवा नातेवाईकामध्ये किंवा मित्रांना मित्रामध्ये जर कोणी संविधानाची माहिती घेत असेल तर भावांनो माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचा, माझे माझा चॅनल त्यांच्यापर्यंत पोहोचवा, हीच फक्त माझी विनंती आहे. आणि भावांनो तुम्ही सबस्क्राईब करा किंवा नका करू, पण मी जी संविधानाची माहिती सांगतोय ती नक्की.